उमेश कांदेकर युवा मंच, रंकाळा टॉवर, कोल्हापूर सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वश्री हेमंत कांदेकर, अमोल पाटील, इंद्रनील पाटील, सुजय ढेरे, इंद्रजीत पाटील, मनसूर गोलंदाज आणि रंकाळा तालीम आणि भागातील सर्व तरुण मंडळे. संकल्पना हर्षल सुर्वे, दिग्दर्शक किरण सिंह चव्हाण, लेखक युवराज पाटील, ध्वनिमुद्रक राधाई डिजिटल रेकॉर्डिंग स्टुडिओ, वेशभूषा गणराज ड्रेसेस संजय सिंह काळगे, रंगभूषा महेश येलूरकर, प्रमोद काशीद, गणेश संगपाळ, लाईट आणि साऊंड झंकार ऑर्केस्ट्रा सुतार बंधू. सादर करीत आहोत शिवाजी चौक, शिवाजी चौक, शिवाजी चौक.
Paper paper paper, सकाळ पुढारी तरुण भारत लोकमत. हा पेपर पेपर पेपर.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी. राज, रोज तुमची पूजा करून दिवसाची सुरुवात करतोय. तुमची पूजा केली की मनगटात बळ येतं आणि दिवस कसा मस्त प्रसन्न जातो बघा. पण राज, काय चाललंय आजकाल? पेपर उघडला की शेतकऱ्यांची आत्महत्या, मुलीवर बलात्कार, दहशतवादी हल्ला, पिकाला भाव नाही, असंच समधीकडे चालू आहे. शिवाजी परत जन्माला आला पाहिजे असं सगळ्यासनी वाटतंय. पण तुम्ही जन्माला येऊन तरी आता काय उपयोग? आमचाच जन्म या युगात झाला नसता तर लई बरं झालं असतं.
त्यापेक्षा तुमच्या काळात जन्मलो असतो तर हिंदवी स्वराज्यासाठी आणि तुमच्यासाठी हसत हसत जीव उधळला असता. पण आता काय करावं, नशीबच आमचं फुटकं की आम्ही या काळात जन्माला आलो. जाऊ द्या महाराज, हे असंच चालू राहणार, पण माझी पूजा आणि तुमच्या चरणाची प्रार्थना कवा थांबायची नाही. जय भवानी. शिवरायांचे आठवावे रूप.
घ्या गजरा घ्या, गजरा घ्या, गजरा घ्या. जय जुई मोगरा, जय जुई मोगरा. दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. गजरा घ्या, गजरा घ्या. चांगले चांगले सुगंध आहे, वास आहे, ताज आहे गजरा आहे. फुलं घ्या, फुलं घ्या, गजरा घ्या.
हा आला बस स्टॉप.
आला बस स्टॉप.
उतरा रे. ए नीट कॉलेजातच जावा. हा
होय, आणि तुझा आयटमला भेटायला
<laughs>
या आईला सम्या, या बशीत टाइमच बेकार आहे रे.
का रे आईला तुला काय लेक्चरला लेट होतोय वय?
लेक्चर सांगतीस कुणाला?
<laughs>
हे लेक्चरला कुणाला जायचं असते भावा? अरे सकाळी जरा लवकर आलं का नाही की चौकात कसं जरा पोरींची गर्दी भेटते रे.
ए रंगीत फुलपाखर नुसत्या.
या या या.
काय रंगीत फुलपाखरे गेल्या ही सगळ्या.
हा अरे अरे ते बघ, आगा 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 काय कडक माल हाय का.
अगाय I I I होई की रे भावा, थांब, फिल्डिंग लावायची रे.
हा हा
फिल्डिंग लाव काय
लाव की मरादा. अरे खरं तिला द्यायला एखादं फुल तरी घे.
फुल? आता फुल कुठनं मिळणार रे इथे?
फुल. अरे ते बघ की पुतळ्याच्या समोरच आहे की.
ऐ स्वीट बेबी, रुक तो जान. अरे अरे अरे, इतना गुस्से से मत देख बेबी. हूँ काय, वाव, काय केस भारी आहेत ग.
शी.
आहा, शी काय शी, सॉलिड, जबरदस्त.
Shut up.
अरे डोळे मोठे केले आणि भारी दिसते की. आ हा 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 हा, लवली आईज.
You.
You म्हटलं ओट बी भारी दिसते. आ हा हा, सॉलिड सॉलिड, आवडली.
Shut up.
पक्याव बिलेस, तिचे केस बी भारी, डोळे बी भारी, ओठ बी भारी आणि पुढं
हम्म हम्म ए
शी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती
जय. जय. ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब,
शेतकऱ्यांशी शत्रुत्व पत्करणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो. निष्ठुर शासन मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
लोक गोर गरिबांच्या मतावर निवडून गेलेल्या या शासनानं आज गरिबांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. बॉम्ब मारल्याशिवाय यांच्या कानाचे पडदे उघडणार नाहीत. या शासनाची अंत्ययात्रा काढावीच लागेल. चा शिवाजी महाराज की.
शेतकऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या सरकारचा, या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.
हे महाराज, मजा आहे तुमची. काय लोक सेवा करत्यात, मुजरं घालत्यात. अहो, खाय प्यायचा त्रास नाही, पोटाला मिळवायची बात नाही, उद्याचा दिस कसा जाईल ह्याची काळजी नाही. तुम्ही आपले हसेच उभे. आमच्याकडं बघा महाराज, कसं जगावं आम्ही. बायकून घराबाहेर काढला दारू पितो म्हणून. अरे पण दारू का पितो? चायला बायकासनी काय कळल? दिसभर आम्हाला कुणा कुणाची थुकी उचलावी लागती, कुणाचं तळवं चाटायला लागत्यात. काय कळल बायकासनी घरात बसून? शिकलो तेव्हा नोकरी मिळाली नाही, आईबानं चार दमड्या बी मिळवून ठेवल्या नाहीत. एखादा धंदा करावा म्हटलं, मग ठरवलं आता ह्योच धंदा, नुसतं या जगाला पाणी लावायचं, चुना लावायचं आणि बोंबलत फिरायचं. मग अंधाराच्या पोटात गुडूप होता होता पोटातला अंधार विझवायसाठी दारूचं पाणी पोटात वतायचं. जय हो महाराज, तुमच्या व्यवस्थेचा जय हो. येतो संच्याला, तो पातुरी बाटली हिचं दडवून ठेवतो, कुणी बी ह्याला धक्का लावणार नाही. कुणाला सांगू नका. हा.
Dhoni special. One run needed. And there's the run. So many times with Dhoni hitting the winning runs in a crucial game. And we have the result of the India-Pakistan match. Virat Kohli fifty-five not out. And India won this by six wickets. He doesn't bowl as much as he used to.
A वाजीव.
एवढा मोठा हिंदुस्थान, एवढा मोठा हिंदुस्थान.
महाराज मजा आहे तुम महाराज मजा आहे तुम महाराज मजा आहे तुम महाराज मजा आहे तुम महाराज.
गोरगरिबांच्या मतावर निवडून गेलेल्या निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद.
येसाजी,
अ, अ, क- क- काय काय झालं राज?
येसाजी, पाहिलं नाही तुम्ही कोण कसे तमाशे करून जातात इथं ते? दगड, फक्त दगड बनवले लोकांनी आम्हाला. कुणीही यावं आणि या दगडावर बूट टेकून बसावं, हीच लायकी आमची या महाराष्ट्रात.
महाराज महाराज लोक लईच डांबीत झाले ती. जिथं तिथं निस्ता आपल्या नावाचा वापर करत्यात आणि स्वार्थ साधून घेत्यात बघा.
येसाजी, अरे आम्हाला शेंदूर फासून देव बनवलं यांनी, पण त्या शेंद्राच्या आतला दगड तर बदलत नाही ना.
जी.
यासाठी का आम्ही इथे स्वराज्याचा अट्टहास केला होता? आठवा, आठवा तर दिवस. इथल्या रयतेला हक्काचं छत्र मिळावं, माणसाचं माणूसपण अबाधित राहावं म्हणून तर हा संकल्प केला होता ना आम्ही.
होय महाराज, होय. अहो चार चार पाचशे नाडलं होतं या महाराष्ट्राला. शेतात उभी पिकं कापली जात होती. सहज घराबाहेर पडलेली तरणी ताटी पोरं यवनाच्या वासनेची बळी पडत होती. तवाच तवाच या लोकासनी स्वातंत्र्याचा सूर्य दावला तुम्ही. होय महाराज.
त्या काळात यवनांकडून आमच्या आया बहिणी लुटल्या जात होत्या आणि आजही आमच्या लेकी सुनांची अब्रू अशीच चार चौघात लुटली जाते. पण उघड्या डोळ्यांनी बघणाऱ्या या भेकडांमधून आज कुणीही इथं शिवाजी होत नाही. द्रौपदीची अब्रू रक्षणारा कुणी कृष्ण इथं दिसत नाही. हेच अधम कृत्य करणाऱ्या दुःशासनांचे आम्ही काय हाल केले होते आठवा, आठवा तो रांझाचा पाटील.
अरे सोड, हा कुठं नेतायसा मला? आणि कोण आहे ह्यो शिवाजी? अरे सोड. अ? ह?
बाबाजी भिकाजी गुजर, तुम्हाला इथं कशासाठी आणलंय ठाऊक आहे?
अरे कुणाला बी उचलावं आणि हत्याराचा दाख दाखवून गुलाम बनवावं.
मोगलाई स्वार्थासाठी मोगलांचे तळवे चाटणारे तुम्ही स्वाभिमानाची भाषा बोलता कशाला? वतनदारीच्या मखमलीवर बसून ओंजळीच्या पिकदाणीत त्यांची थुंकी झेलताय आणि आमच्या पुढे ही मिजास. पाटील, फक्त एवढंच सांगा, या रामजी खोडेच्या पोरीला तुम्ही पळवलत, तिच्यावर बलात्कार केलात, हे खरंय?
वय, अरे लुटली मी त्या पोरीला आणि अशा हजारो लुटीन. अरे प्रजेला बट्टीक समजतोय मी. हा तू कोण विचारणार? अरे
मी विचारणारा कोण कळेलच. येसाजी खडला गुन्हा शाबित झालाय, याला कळू दे आता आम्ही कोण आहोत.
जी, होय.
रयतेवर जुलूम जबरदस्ती करणाऱ्या या पाटलाचा चौरंगा करा.
अहो पण महाराज, एवढी कठोर शिक्षा?
येसाजी
जी.
या पाटलाच्या कृत्याचा आम्हाला भयानक संताप आलाय, पण तरीही भावनेच्या भारात आम्ही निर्णय घेत नसतो. यापुढं आमच्या राज्यात स्त्रीची अब्रू अशी वाऱ्यावर उधळली जाणार नाही, तसं करणाऱ्याची गयही केली जाणार नाही. ही शिस्त पाडायची आम्हाला आमच्या स्वराज्यात. जा, दिल्या हुकमाची ताबडतोब अंमलबजावणी करा.
जी राजे. ए न्या रे त्याला.
नाही महाराज, महाराज चुकी झाली महाराज.
ए, चल.
महाराज नको नको महाराज महाराज हा.
ए, चल.
महाराज.
जगदंब जगदंब. येसाजी, आमचा शिवशाहीचा शिरस्ता आज या लोकशाहीत का दिसत नाही?
जी. कसा दिसल महाराज? आज इथलं लोकच भिवून चिडी चुप आहेत बघा. नाव नुसतं लोकशाही. लोकांच्या हातात काय आहे महाराज? काय बी नाही.
पण ही परिस्थिती ओढवली कशामुळं?
अव आळशी आळशी झाल्यात लोक, आळशी. त्यासनी वाटतं एकदा आपण का एखादा नेता निवडून दिला की समद परिवर्तन त्यांनाच करावं, आपली काय बी जबाबदारी नाही असं वाटतं ह्यासनी.
नाही नाही येसाजी, हा आळस नव्हे. लोकांना मुळात हे राज्य आपलं वाटत नाही. ही चूक राज्यकर्त्यांची. त्यांनी हा आपलेपणा कधी निर्माणच केला नाही. आमच्या शिवा काशीदानं, तानाजी बाजीप्रभूनं जीवाचं बलिदान दिलं. प्रतापराव गुजरांनी यवनी फौजेच्या वणव्यात स्वतःला झोकून दिलं. कशासाठी?
ही भूमी त्यांना आपली वाटत होती म्हणून. आपणच या भूमीचं रक्षण केलं पाहिजे ही जिद्द प्रत्येकाच्या मनात जिवंत होती.
होय महाराज, पण आज आज तेच होईना नव. इथं राजरोस अतिरेकी घुसत्यात आणि लोकांचं मुडदं पाडत्यात आणि हे चाकरमानी ते मुडदं वलांडून हापिसात जात्यात.
दहशतवादाचा हा प्रश्न सोडवायला राज्यकर्त्यांची मानसिकता कणखर हवी असाजी.
होय.
पोकळ निषेधाच्या घोषणा देऊन हे प्रश्न सुटणार नाहीत.
हम्म.
आमच्या राज्यकालात चालून आलेला तो अफजल खान एक दहशतवादीच होता ना? आम्ही कसा सोडवला तो प्रश्न?
आ, आइए राजा जी, आओ आओ। <laughs> अपनी सारी शेखी छोड़कर इस अफजल खां के मातहत बन जाओ। <laughs> पहले तो मैं तुम्हें आला हजरत के सामने पेश करूंगा। आओ आओ, <laughs> डरो मत।
भीती खां साहेब, आम्हाला भीती फक्त श्री प्रभू रामचंद्रांची. आणि आपण कोण आहात हे आम्ही चांगलेच जाणतो.
अच्छा। <laughs> राजा जी, आपसे मिलने के लिए बेताब है हम। कितने दिनों की आरज़ू थी। <laughs> आओ आओ, हमारे कलेजे को ठंडक दो। <laughs> इस अफजल खां को गले लगाओ। आओ आओ।
जय भवानी, जय भवानी. हरामखोर, दगाबाज, माझ्या स्वराज्याचा घास गिळायला निघाला होतास. हा घे रायफल, ही घे जावळी आणि हा घे कोंढाणा. भटाऱ्याचा पोर तू आमच्या मृत्यूचं राजकारण करायला आला होतास ना? हे घे, हे घे तुझ्या मृत्यूचं दान तुझ्याच ओट्यात ओततोय आम्ही. हर हर महादेव.
स्वाभिमान, अंगार, किती विश्वासानं बोललो होतो हे शब्द आम्ही, पण कुठाय तो स्वाभिमान? भर चौकात लेकी बाळींची अब्रू लुटली जात असताना हा अंगार कुणाच्याही डोळ्यात उफाळत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या समोर होताना ही अस्मिता सळसळत नाही. राज्यकर्त्यांच्या मागे मेंढरासारखं फिरताना यांना लाज शरम वाटत नाही. ही ही अशी दुरावस्था महाराष्ट्राची, माझ्या महाराष्ट्राची. आणि ही दुरावस्था केली कुणी? या लोकांच्या नाकर्तेपणाने. ज्या मनगटात कर्तृत्वाच्या तलवारी सावराव्या तेच हात भेकडाप्रमाणे आभाळाकडे पसरून हे फुकाचा गजर करता आहेत. राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अरे कशासाठी जन्माला या? याच हातांच्या मुठी वळवून तुम्हीच शपथ का घेत नाही तुमच्यातला एखादा शिवबा घडवण्याची? घ्या शपथ. या देशाचा स्वाभिमान हरवेल असं कोणतंही कृत्य आपण करणार नाही. घ्या शपथ. आपल्या अन्नदात्याला, शेतकरी कष्टकरी वर्गाला कसलीही तोशिश देणार नाही. अरे घ्या शपथ. मी तुमच्याशी बोलतोय. अजूनही मला दगडी पुतळा समजून तुम्ही दगडासारखं राहू नका. घ्या शपथ.
शिवरायांनी या मातीत सामर्थ्य पेरले. पुढच्या पिढ्या अशाच सामर्थ्यशील व्हाव्यात तरच ही बांडगुळं पळून जातील. शिवजयंती हे आजपासून सामर्थ्याचं प्रतीक असेल. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की.
शिवजन्म का दाही दिशा आनंदित झाल्या. शिवरायांच्या रूपातून जणू साक्षात शंभू महादेव अवतरले. शिवजन्म नवी पहाट, नवी उमेद. शिवजन्म म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य जणू.
यानंतर त्याच्या पुढच्या शतकात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती सुरू केली. पुढच्या पिढ्यांनी हा चैतन्यदायी आदर्श घ्यावा, शिवविचाराने मार्ग चालावा. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती युद्धकलेची, संस्कृती, संस्कार, परंपरेची अशी होती. पण पण आत्ताच्या शिवजयंतीचं स्वरूप पाहिलं तर मनाला खूप यातना होतात. काही मूठभर व्यसनी अय्याशी तरुणांमुळे या शिवजयंतीला गालबोट लागतंय का? हे सगळं सहन करत मूग गिळून गप्प बसायचं का?
ए आत्ता वाजीव.
जी हाँ, मैं हूं खलनायक.
ए, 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 हे नको रे, महाराजांचं लाव, महाराजांचं.
ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो रे.
ए अरे हे पण नको रे, नाचता येईना झाले याच्यावर. लाव की चांगलं काय तर मर्दा.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, जाकेर शिवबाच होणार.
ए, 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 हे नको रे, हे नको. अरे महाराजांच्या गाण्यावर मर्दा दारू पिऊन नाचा लागला. एक काम कर, झापूक झुपूक लाव, झापूक झुपूक. बुक्की टेंगुळ गुलीगत धोका.
दिलात झापूक झुपूक, दिलात झापूक झुपूक, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
बंद करा, बंद करा हा नंगानाच. तारुण्याचा उन्माद उफाळतोय, फुसक्या छाताडातला मस्तवालपणा बेबंद व्हायला भाग पाडतोय. अरे पण कशासाठी? दारूचे दोन घोट पोटात उतरवायचे आणि लेकी बाळींच्या पदराशी झोंबत स्वतःचं मर्दपण सिद्ध करायचं. ही ही असली मर्दानगी पाहायला स्वराज्याचा येळकोट मांडला होता आम्ही. आणि दंडाच्या बेटकुळ्या फुगवून कसलं सामर्थ्य मिरवताय? आणि वर आमचं नाव घेऊन हा जल्लोष. लेकी बाळींच्या अब्रूची लक्तर तोडू पाहणाऱ्यांचा भर चौकात चौरंग केला आम्ही. ही मोगलाईची नशा तुमच्या रक्तात उतरली कुठून? कुणाची औलाद आहात तुम्ही? दारू गांजाच्या मदमस्त कैफात बाया नाचवणाऱ्या शाहिस्ते खानाची, इथल्या माय भगिनींच्या पदराला हात घालणाऱ्या त्याच नराधमाची बोट छाटली होती आम्ही. आठवतो तो इतिहास? आठवतो? ज्यानी ज्यानी आमच्या महाराष्ट्र भूमीला नाडलंय त्यांना आम्ही याच मातीत गाडलंय. आज तीच दुष्कृत्य तुम्ही केली तर आम्ही सैल सोडू तुम्हाला? संताप याचा येतो की ही सगळी दुष्कृत्य आमच्या नावाखाली करताय तुम्ही. आणि वर म्हणे ही शिवजयंती. तुम्ही असे नाचलात म्हणजे राजे जन्माला आले हा आनंद तुम्हाला. अरे संपवताय तुम्ही आम्हाला कणा कणानं. घरात तुमची माऊली काम करते, कधी तिला ताकावर रवी घुसळून लोणी काढताना बघा. काय असते ही कृती? दही सकस असतं म्हणून त्याची घुसळण होते, लोणी निघतं. पाण्यावर रवी फिरवून लोणी नाही निघत. हा समाज त्या दह्यासारखा सकस असावा लागतो. तिथं तानाजी, बाजी, येसाजी, मुरारबाजी, प्रतापराव अशा सामर्थ्यशील जीवांची घुसळण होते. आणि तेव्हा तेव्हा शिवाजी नावाचं अमृत त्या मंथनातून वर येतं. या महाराष्ट्रात जन्म घेणं आम्ही केव्हाच बंद केलंय. जिथं वासनांध अत्याचारांना ऊत येतो, जिथला भूमिपुत्र हक्का वाचून नाडला जातो, अशा भूमीत पुन्हा जन्म घेण्याची आम्हाला लाज वाटावी अशी वेळ आणू नका. स्वाभिमान सोडलात की उरतं फक्त जिवंत प्रेत. आणि म्हणूनच घ्या पुन्हा शपथ त्या सार्वभौम अस्तित्वासाठी. म्हणे हिंदू धर्म संकटात आहे. कशामुळे, कुणामुळे? अरे कृतज्ञानो, जयंत्या चतुर्थ्या धार्मिक उत्सवाच्या नावाखाली तुम्ही काही मूठभर लोकांनी हा जो नंगा नाच सुरू केलाय तो नंगा नाचच तुमचा धर्म संकटात टाकतोय. आपले बुलंद छातवान फाकून आणि धमन्यांमध्ये असीम ऊर्जा साठवून इथल्याच लंगोटधारी फाकड्या मावळ्यांनी जसा केला होता यलगार आणि उधळले होते आपल्या महत्वाकांक्षेचे वारू क्षितिजा पार, असाच पेटून उठावास तू मराठी माणसा पुन्हा तेजाळत भवानी तलवार. बोला हर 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 हर. सिंहासनाधीश्वर श्री राजा शिव छत्रपती की
जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय, जय शिवराय बोलो जय शिवराय. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय शिवराय बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय शिवराय बोलेगा.